एका ठिकाणी एका परिसरामध्ये एक घटना घडली होती आणि त्या घटनेमध्ये एक महिला गंभीर स्वरूपाने जखमी झाली होती. ती जखमी झाल्यामुळं त्याची माहिती तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये देण्यात आली आणि पोलिसांनी सुद्धा गांभीर्यानं या संपूर्ण गोष्टीची दखल घेतली आणि ते घटनास्थळी पोहोचले. त्यामध्ये असणारी जी महिला होती, तरुणी होती, तिला तात्काळ म्हणजे त्या ठिकाणाहून उपचारासाठी दवाखान्यामध्ये दाखल करण्यात आलं आणि ती जी तरुणी होती तिच्यासोबत अजून एक सुद्धा तिची मैत्रीण होती, तरुणी होती. अशा पद्धतीने त्या तरुणीला तात्काळ जवळच्या दवाखान्यामध्ये पोलिसांनी उपचारासाठी पाठवल्यानंतर तो जो पोलीस होता त्या महिलेची, तरुणीची मदत करणारा, त्या पोलिसाची आणि त्या अपघाताग्रस्त असणारी जी तरुणी होती तिची जी मैत्रीण होती त्या मैत्रिणीसोबत या पोलिसाची ओळख झाली आणि ओळखीमध्ये त्या तरुणीनं हिचे या पोलिसांचे आभारसुद्धा मानले की तुम्ही वेळेत आलात, लवकर दखल घेतली, त्यामुळं आभार मानले. इथून पुढं सुद्धा काही संकट आले तर आम्ही तुम्हाला नक्कीच फोन करू किंवा तुम्हीसुद्धा फोन करा, असं एकमेकांचं बोलणं झालं आणि त्या तरुणीनं त्या पोलिसाचा नंबर मिळवला, त्या पोलिसानं सुद्धा त्या तरुणीचा मोबाईल नंबर घेतला. अशा पद्धतीने एकमेकांचा मोबाईल नंबर मिळवला आणि मग या दोघांचं एकमेकांशी बोलणंसुद्धा सुरू झालं. आता बोलणं सुरू झाल्यानंतर हा जो पोलीस होता तो पन्नास वर्षीय होता आणि ती जी तरुणी होती ती चोवीस वर्षीय होती. या दोघांमध्ये दुप्पट वयाचं अंतर होतं, तरीसुद्धा हे एकमेकांना अशाच पद्धतीनं बोलू लागले. मग यांचं बोलणं आता एकमेकांना भेटण्यापर्यंतसुद्धा आलेलं होतं आणि मग आता यांनी एकमेकांना भेटायला सुद्धा सुरुवात केली होती. अशाच पद्धतीनं एक दिवस ते एका लॉजमध्ये गेले आणि घडलं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशचा एक जिल्हा आहे फतेपूर आणि याच फतेपूरमध्ये परसखेडा नावाचा एक परिसर आहे आणि याच परिसरामध्ये राहणारा एक शेतकरी आहे, त्याचं नाव आहे बाबूप्रसाद तिवारी. बाबूप्रसाद नावा बाबूप्रसाद तिवारी नावाचा एक शेतकरी होता. त्याची एक बायको होती, त्याचं नाव होतं संगीता आणि त्यांचा एक मुलगासुद्धा होता. अशा पद्धतीनं हे तिघंजणं एका जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्यांनी सांगितलं की त्यांची एक मुलगी आहे, ती त्यांचा फोन उचलत नाही आहे, ती मागच्या काही दिवसांपासून तिचा संपर्क होत नाही आहे, तिचं बेपत्ता झाली आहे, तिची तक्रार दाखल करून घ्या.
आता तक्रार दाखल करून घेण्यासाठी ते ज्या परिसरामध्ये ती तरुणी राहत होती त्या तरुणीच्या त्या परिसरामधल्या पोलीस स्टेशनमध्ये गेले. पोलिसांना तक्रार दाखल करून घेण्याची विनंती केली. पोलिसांनी एका कागदावर त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं, एफ आय आर दाखल करून घेतला नाही आणि आम्ही तिचा शोध घेऊ आणि लवकरच कळू असं पोलिसांनी त्या शेतकरी कुटुंबाला सांगितलं. आता असं सांगितल्यानंतर ते त्या ठिकाणाहून परत गेले. पुन्हा दुसऱ्या दिवशी वापस आले, काही तपास लागला का म्हणून. पोलीस मात्र आता चिडले होते. ते म्हणे आम्हाला काय एवढंच काम आहे का तुमच्या मुलीचा शोध घ्यायचं, आधी तुम्हाला तुमच्या मुलीला सांभाळता येत नाही का, असे उलट सुलट प्रश्न त्या शेतकरी कुटुंबाला पोलिसांनी करायला सुरुवात केली. मग ते बोलणं ऐकून त्या ठिकाणाहून निघून गेले. पुन्हा दोन तीन दिवसांनी आले, काय झालं, तपास कुठपर्यंत आला, तुम्ही तर तक्रारसुद्धा दाखल करून घेत नाही, एफ I आरसुद्धा दाखल करून घेतली नाही. अशा पद्धतीनं ते कुटुंब पोलीस स्टेशनमध्ये जात होतं. पोलीस त्यांना त्या ठिकाणाहून काढून देत होते, त्यांची तक्रार किंवा एफ आय आर दाखल करून घेत नव्हते. मग बरेच दिवस त्यांनी अशाच पद्धतीनं चकरा मारल्या. शेवटी कंटाळून कंटाळून त्यांनी धाव घेतली, ती म्हणजे त्या ठिकाणचे जे डी सी पी होते रवींद्र कुमार नावाचे, यांच्याकडं धाव घेतली आणि त्यांनी घडलेला संपूर्ण प्रकार त्यांना सांगितला आणि मग त्यांनी तात्काळ या संपूर्ण घटनेची दखल घेत तीन मार्च दोन हजार तेवीसला एफ आय आर दाखल करण्याचे आदेश दिले. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे एफ आय आर दाखल करून घेतला, मुलगी बेपत्ता असल्याची तक्रारसुद्धा दाखल करून घेतली. आता पोलिसांनी तक्रार दाखल करून घेतली आणि त्या मुलीची तपाससुद्धा चालू केला. ती नेमकं कुठं गेली आहे, काय गेली आहे याचा तपास चालू केला, पण पोलिसांना काहीही क्ल्यू आणि काहीही सबूत मिळाला नाही. पोलिसांनी तिची जेव्हा कसून चौकशी केली तेव्हा समजलं की ती जी मुलगी आहे चोवीस वर्षीय, तिचं नाव आहे शालिनी आणि ती शालिनी या फतेपूर मध गावामधल्या परसखेडा गावाची राहणारी होती. पण मात्र कानपूरमध्ये एका मेडिकल कॉलेजमध्ये ती शिक्षण घेऊन पूर्ण करून एका ठिकाणी नर्सचं काम करायची, ती नर्स झालेली होती. मग नर्स झालेली असताना तिच्या मैत्रिणीसोबत ती या कानपूरच्या एका बरा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये राहत होती आणि याच परिसरामध्ये ती कधी गायब झाली, काय गायब झाली, तिच्या मैत्रिणी यांच्याशी बोलून चौकशी केली तरीसुद्धा काही समोर आलेलं नव्हतं. मग काही समोर आलं नाही, मग पोलिसांनी तिचे जे मोबाईल नंबर होते ते ट्रेस करायला सुरुवात केली, कारण की ती दोन सिम कार्ड वापरत होती. पोलिसांनी त्या दोनही सिम कार्डचा सी डी आर काढला, त्याची तपासणी केली आणि मागच्या दीड वर्षांपासून ती कोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, कोणासोबत जास्त बोलते याचा तपास चालू केला. तेव्हा पोलिसांना समजलं की ती एका व्यक्तीशी वारंवार बोलते आणि त्याच्या सोबत चॅटिंगसुद्धा करते, मॅसेजसुद्धा करते आणि काही काही वेळा हे दोघं एकमेकांच्या जवळसुद्धा आलेले आहेत. त्या पद्धतीचे लोकेशनसुद्धा पोलिसांना सापडले होते. मग पोलिसांनी त्याच नंबरच्या आधारे तो जो तरुणीशी बोलणारा नंबर होता तो शोधून काढला. तेव्हा समजलं की तो नंबर एका पोलीसवाल्याचा आहे आणि तो याच परिसरामध्ये असणारं एक पोलीस स्टेशन आहे. त्या पोलीस स्टेशनमध्ये तो हेड कॉन्स्टेबल पदावर आहे आणि त्याचं नाव मनोज कुमार आहे. आता मनोज कुमार हा इटाचा गांधीनगरमधील रहिवासी होता आणि विविध ठिकाणी कानपूरमधल्या पोलीस स्टेशनमध्ये त्याची बदलीसुद्धा झाली होती आणि तो पन्नास वर्षीय होता. त्याचं लग्न झालेलं होतं, त्याला दोन मुलं होते, पण मात्र त्यांनी तरीसुद्धा त्या तरुणीला ही गोष्ट सांगितलेली नव्हती. पोलिसांनी जेव्हा त्याचा तपास चालू केला, त्याला ताब्यात घेतलं, घडलेला प्रसंग विचारला, तेव्हा त्यानं घडलेला संपूर्ण प्रसंग सांगितला. सुरुवातीला त्यांना उडवाउडवीची उत्तरं द्यायला सुरुवात होती, पण पोलिसालाच पोलिसांनी त्यांच्या पद्धतीनं विचारल्यावर त्यानं घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला आणि त्यानं सांगितलं की काही वर्षांपूर्वी, काही दिवसांपूर्वी त्या तरुणीची आणि या पोलिसाची ओळख एका अपघातादरम्यान झाली होती. त्या तरुणीचा जी शालिनी नावाची तरुणी होती तिच्या एका मैत्रिणीचा अपघात झाला होता. तात्काळ पोलिसांना कॉन्टॅक्ट केल्यामुळं मनोज कुमार त्या ठिकाणी गेला आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या तरुणीसोबत दवाखान्यामध्ये दोघांची ओळख झाली, एकमेकांचे नंबर घेतले, बोलणं चालणं सुरू झालं आणि मग हे एकमेकांसोबत अशाच पद्धतीनं राहूसुद्धा लागले, विविध ठिकाणी भेटू लागले. पण मात्र पन्नास वर्षीय पुरुष होता, त्यानं त्या म तरुणीसोबत लग्न केलं नाही, तिच्यासोबत अशाच पद्धतीनं राहत असल्यामुळं ती जी तरुणी होती, शालिनी नावाची नर्स होती, तिनं आता त्या पोलीसवाल्यासोबत लग्न करण्यासाठी हट्ट धरला होता. पण मात्र हा आधीच विवाहित होता, त्याला दोन मुलंसुद्धा होती. मग तो आधीच विवाहित असल्यामुळं त्या नर्ससोबत लग्न करू शकत नव्हता आणि ती लग्नाचा नाद लावत होती, कारण की हा तिच्यासोबत विविध ठिकाणी जात असल्यामुळंच तिनं नाद लावला होता सुद्धा काही जणांनी या तक्रारीमध्ये सांगितलेलं आहे. मग आता नाद लावत होता म्हणून त्यानं तिचा काटा काढायला ठरवलं आणि काटा काढण्यासाठी तिला तो एका कारमध्ये घेऊन फिरायला जाण्याच्या बहाण्यानं एका कारमध्ये बसवलं. कारमध्ये बसवल्यानंतर तिला अयोध्येच्या दिशेनं नेलं. आपल्याला अयोध्येला जायचं सांगून तिच्या त्या दिशेनं नेलं आणि मधातच कार दुसरीकडं वळवली, दुसरीकडे वळवली, दोनशे तीस किलोमीटर लांब अंतरावर नेली आणि दोनशे तीस किलोमीटर अंतरावर नेऊन एक सुमसान गाव पाहिलं. त्या गावाच्या बाहेर एक विहीर होती, त्या विहिरीमध्ये त्या मृतदेह टाकला त्या तरुणीचा, कारण की गाडीमध्येच त्यांनी तिचा गळा आवळला होता. गळा आवळून तिला ठार केलं होतं. तिचा मृतदेह जवळच्या त्या विहिरीमध्ये नेऊन टाकला आणि त्या विहिरीमध्ये नेऊन टाकल्यानंतर तिच्या शरीरावरचे संपूर्ण कपडे अगोदर काढून घेतले होते आणि तिचा चेहरासुद्धा बिघडून टाकण्यात आला होता, कारण की त्यांना माहीत होतं की हिच्या कपड्याच्या आधारे हिची ओळख पटेल आणि चेहरा जर ओळखू आला तर हिची लवकर ओळख पटेल आणि तपास लागेल, म्हणून त्यांना संपूर्ण काळजी घेतली होती. तिचा चेहरासुद्धा बिघडून टाकला, तिचे कपडेसुद्धा संपूर्ण काढून घेतले आणि तिचे मोबाईलचे सिम कार्ड, तिचा मोबाईलसुद्धा घेतला आणि ते त्या ठिकाणाहून थेट अयोध्याला गेले. अयोध्याला जाऊन तिचे दोन्ही सिम कार्ड एका ठिकाणी फेकून दिले. मग फेकून दिल्यानंतर जेव्हा पोलिसांनी लोकेशन काढलं होतं तेव्हा ते लोकेशन अयोध्येमध्ये दाखवू लागलं. पण मात्र ही घटना या इटानगरच्या परिसरापासून दोनशे तीस किलोमीटर अंतरावर घडलेली होती. मग या संपूर्ण घटनेचा तपास चालू असताना पोलिसांनी त्या ठिकाणी तो मृतदेह जाऊन पाहायचा चौकशी केली, जाऊन पाहायलाच ठरवलं किंवा चौकशी करायचं ठरवलं. तेव्हा समजलं की हा मृतदेह तर अगोदरच सापडलेला आहे आणि तारीख आहे अठरा फेब्रुवारी रोजी. अठरा फेब्रुवारी रोजी त्या विहिरीजवळून काही लोक जात असताना त्या ठिकाणी त्यांना तो मृतदेह आढळल्यामुळं त्यांनी तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये सांगितलं. पोलिसांनी ते मृतदेह ताब्यात घेतला, पोस्टमॉर्टमसाठी पाठवला होता. पण मात्र अनेक चौकशी केल्यानंतर तिची ओळख पटत नसल्यामुळं तो मृतदेह दवाखान्यामध्येच होता आणि दवाखान्यामध्येच होता तरीसुद्धा त्या मृतदेहाची कोणी ओळख पटवली नाही किंवा ती तशा पद्धतीची जी तरुणी आहे तिची लेखी तक्रारसुद्धा कोणी दिली नाही, कोणी एफ I आरसुद्धा दाखल केलेला नव्हता. म्हणून तो मृतदेह कोणाचा आहे, काय आहे याचा तपास लागत नव्हता. आता तक्रार दाखल झाली तीन मार्चला आणि मृतदेह सापडला होता अठरा फेब्रुवारीला, म्हणजे तपासाच्या आधीच मृतदेह सापडला होता. पण मात्र लेखी तक्रार नसल्यामुळं त्या तरुणीची व ओळख पटली नाही. मग नंतर पोलिसांनी ते मृतदेह ताब्यात घेऊन त्या शेतकरी कुटुंबाच्या हवाली केला आणि मग तिच्यावर योग्य वेळी तो अंत्यसंस्कारसुद्धा करण्यात आला. पण या संपूर्ण घटनेमध्ये असणारा जो आरोपी आहे त्याच्यावर कडक कारवाई करावी, कठोर कारवाई करावी अशी मागणी त्या शेतकरी कुटुंबाने आणि त्या परिसरामधल्या राहणाऱ्या लोकांनी केलेली आहे. जर रक्षकच अशा पद्धतीनं भक्षक झाले तर विश्वास कोणावर ठेवायचा असा देखील प्रश्न त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित केला गेला. पण मात्र एका व्यक्तीमुळं सगळ्यांना नाव ठेवणं चुकीचं आहे. त्यानं गुन्हा केलाय, पोलीस त्याला शिक्षा देत आहेत, त्याला जेलमध्ये सुद्धा पाठवलेलं आहे असे माहिती त्या ठिकाणच्या पोलिसांनी दिलेली आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय, कशा पद्धतीनं घटना घडत आहेत हे आपल्याला या संपूर्ण गोष्टीवरून लक्षात येतं. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही, पण मात्र समाजामध्ये काय घडतंय तेच आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. एकंदरीत हे संपूर्ण प्रकरण घडलंय, त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.